नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण Iyatta chauthi baalbharati पुस्तकातील प्रकरण क्रमांक दोन बोलणारी नदी स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ लीलाला कसली हौस होती? उत्तर, लीलाला खोड्या करण्याची हौस होती. आ लीलाला काय खायचे होते? उत्तर, लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. ई नदीबाई कोणापेक्षा मोठी होती? नदीबाई ताई, आई व माई यांच्यापेक्षा मोठी होती. ई आईने पेढ्याचा डब्बा कोठे ठेवला होता? आईने पेढ्याचा डब्बा शिकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता. उ पेढा घेऊन लीला कोठे गेली? उत्तर, पेढा घेऊन लीला गोट्याकडे गेली. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक तीन, दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यांसारखे शेवटी ळा हे अक्षर येणारे प्रत्येकी चार शब्द लिहा. दोन अक्षरी शब्द मळा, फळा, बळा, पळा, शाळा. तसेच तीन अक्षरी शब्द आवळा, कावळा, सोहळा, भोपळा. चार अक्षरी शब्द सळासळा, भळाभळा, खळाखळा, पावसाळा. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचे मी येथे तुम्हाला व्यवस्थित उत्तर लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक चार, कोण कोणाला म्हणाले ते लिहा. अ नको बुडवू शाळा, ताई लीलाला म्हणाली. आ काय खाऊ आणलास? उत्तर, लीला भोला मामाला म्हणाली. ई तू बदामी पेढे नदीत टाकलेस, आई लीलाला म्हणाली. ई काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते, माई लीलाला म्हणाली. प्रश्न क्रमांक पाच, खालील शब्दांचे अनेक वचन करा. अ डबा, डबे, बैल, बैल, नदी, नद्या, डोळा, डोळे, दिवस, दिवस, पेढा, पेढे. प्रश्न क्रमांक सहा, लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? विद्यार्थी मित्रांनो, येथे तुम्हाला तुमच्या मनाने उत्तर लिहायला सांगितलेले आहे, परंतु मी येथे तुम्हाला नमुना उत्तर म्हणून काही वाक्य लिहून देत आहे. नदी माई, मला तू खूप आवडते. तुझ्यामुळे सगळी शेते पिकतात. तुझ्यामुळे सर्वांना पाणी मिळते. तुझ्यामुळे आम्ही पोहायला शिकलो. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपलेला आहे. अशाच नवनवीन स्वाध्यायांच्या व्हिडिओमध्ये भेटूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.